या. हे आपलं प्रवेशद्वार आहे. एका बाजूला शाहू फुले आंबेडकर वाचनालय आणि एका बाजूला मंदिर आहे. आणि हे प्रवेशद्वार आपण याला 25-15 मधून काढले होते आणि युवराज संभाजीराजेंनी काढलेलं आहे. आणि 20 लाख रुपये यात मला कल्पना होती की बरोबर असणार. ते आपलेपणा. चौथीपर्यंत शाळा होती. ज्योतिराव फुलेंच्या पाच पिढ्यांनी वास्तव्य केलं होतं आणि ते आता चौथी टर्म आमदार आणि लगेच मंत्री झाले. आणि आपल्याला तुमच्या शाळेच्या वरच्या दोन खोल्या, या स्मृती उद्यानाचं कंपाऊंड हे जे केलं, तर हे त्यांच्याकडे असणाऱ्या निधीतून झालं. कुस्तीचा आखाडा आता पूर्ण झाल्यावर त्याचं पेमेंट हे मंत्री करणार. त्याला 25-15 नावाचं हेड असतं गव्हर्नमेंट ते.
सावधान. त्यावेळेस सावधान असणार आहे सगळे, ठीक आहे? इकडे कोणी नाही पाहिजे, तुमच्या समोर येणार आहे ते.
इकडे नाही पाहिजे.
समोर पाहिजे, एक समोर समोर पाहिजे.
इकडे पाहिजेच नाही.
ठीक आहे?
आधी सुटलेली सर ती का? फेविक्विक चालल्या. ठीक आहे. आधी सुटलेली सर ती का? फेविक्विक चालल्या.